हॅलो सर्वांना, खूप दिवसांनी मी तुमच्यासमोर आलेली आहे. खूप दिवसांनी नाही तर व्हॉईस ओव्हर मी खूप दिवसांनी दिलेला आहे, कारण ह्याच्या आधी मी बरेचसे व्हिडिओ टाकलेले होते. व्हिडिओ टाकायला वेळही भेटत नाही. माहेरी आली आहे, सगळे एकत्र आम्ही जमलेलो आहोत, माझी बहीण भाऊ वगैरे. आणि मुंबई हे माझं माहेर आहे, मी खूप व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर फिरणं वगैरे चालू आहे, देवदर्शनाचे पण व्हिडिओ टाकलेले आहेत. तर शिर्डीला आम्ही गेलेलो, पण असं झालं की मला वेळच भेटत नव्हता व्हिडिओ टाकायला किंवा व्हॉईस ओव्हर द्यायला. बरेचसे मी व्हिडिओ टाकले आहेत बिना व्हॉईस ओव्हर द्यायचे, पण हा मला कंपल्सरी द्यावाच लागला, कारण की ह्याला 2 वेळा मी अपलोड केला व्हिडिओ, पण कॉपीराईट आल्यामुळे मला ह्याला व्हॉईस ओव्हर द्यावा लागला. तर ठीक आहे, काही हरकत नाही, वेळात वेळ काढून मी केलेला आहे, कारण खरंच वेळ भेटत नाही व्हॉईस ओव्हर द्यायला किंवा एडिटिंग करायला, पण त्यातल्या त्यात करत आहे. आणि हा टिकूजिनीवाडीला आम्ही गेलेलो आहोत, फिरणं चालू आहे सध्या आमचं, सगळे एकत्र आलो आहोत. आणि खूप वर्षाने आम्ही टिकूजिनीवाडीला आलेलो, म्हणजे ह्याच्या आधी आम्ही एक 7-8 वर्षापूर्वी आलेलो टिकूजिनीवाडीला, त्याच्यानंतर आत्ता आलेलो आहोत. तर मुलांची खूप डिमांड होती की टिकूजिनीवाडीला जायचं काही करून, आणि सहसा येणं आमचं होत नाही एकत्र. खूप म्हणजे असं काय म्हणतात की खूप वर्षाने आम्ही एकत्र तर येतो, पण कधी कधी असं असतं की मी नसते तर माझी मोठी बहीण असते, मोठी बहीण असली की मी नसते, आणि पुढे मागे होतं आमचं, कारण मुलांच्या सुट्ट्या वगैरे एक्झाम असतात वगैरे. तर ह्यावेळेला आम्ही ठरवलेलं की एकत्र यायचंच काही करून. आणि खूप वर्षांनी आम्ही म्हणजे एकत्र तर येत होतो, पण खूप वर्षांनी असा प्लॅन केलेला आम्ही की फिरण्याचा वगैरे. जास्तीत जास्त मी माहेरी तर जास्त नसते, 2 दिवसच असते, त्याच्यावर मी राहत नाही. आणि माझी बहीण पण आलेली, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, तर ही माझी बहीण आहे आणि ही आहे ती माझी वहिनी आहे. आणि भाऊ वगैरे, भाऊ पण होता, हा बघा, हा माझा भाऊ आहे. आणि सगळे चाललो आहोत, आता एंट्री तर झाली. आणि 950 असं तिकीट आहे सध्या. आम्ही मागच्या म्हणजे खूप वर्षापूर्वी आलेलो तेव्हा एक 700 काहीतरी तिकीट होतं, आता 950 असं तिकीट झालेलं आहे. तर हे बघा, तिकीट सगळ्यांची एकत्र केली माझ्या भावाने. आणि आता मुलं पुढे पळाली आहेत, कारण का त्यांना असं झालेलं की कधी एकदा पाण्यामध्ये जाऊ आणि कधी एकदा भरभरून खेळू, कारण का खूप वर्षानंतर आम्ही टिकूजिनीवाडीला आलेलो. आणि खूप छान आहे, आमच्या इथून जवळ आहे, म्हणजे आम्ही ठाण्यामध्येच राहतो, तो ठाण्यापासून खूप जवळ आहे टिकूजिनीवाडी, त्यामुळे आम्हाला बरं पडतं. पण मुलं लहान असल्यामुळे खूप गॅप पडला यायला, म्हणजे टिकूजिनीवाडीला खूप वर्षांनी आलो. तर हा माझ्या छोट्या बहिणीचा मुलगा आहे, खूप छान आहे, क्यूट आहे.
तर हे बघा, मुलं पुढे गेली आणि आम्ही ह्या दोघी, हे कपडे आहेत चेंजिंगचे. तर बॅग खूप जड झालेली, कारण का सगळ्यांचे कपडे होते. आणि खूप सुंदर आहे टिकुजिनीवाडी, म्हणजे ऑल सगळं आहे, राईड्स पण आहेत, प्लस स्विमिंग पूल, पाण्याच्या राईड्स आहेत. खूप छान वाटतं. आम्ही मागच्या वेळेला आलेलो तर खूप छान वाटलं आम्हाला. त्यामुळे आम्ही ह्या वेळेला पण इथेच जायचं ठरवलं. आणि मुलं खूप हट्ट करत होती की काही करून टिकुजिनीवाडीला जायचं, सगळे आता एकत्र आलो आहोत तर. खूप वर्ष झाली त्यांचं चालू होतं. तर आम्ही खूप म्हणजे दरवेळेला त्यांना सांगायचो की नेक्स्ट टाईम, नेक्स्ट टाईम जाऊया. तर <laughs> त्यामुळे ह्या वेळेला जावंच लागलं आम्हाला, मुलं ऐकतच नव्हती. आणि छान वाटलं, म्हणजे 950 रुपये फी आहे, पण त्या मानाने म्हणजे असं कसं पैसा वसूल असं वाटतं, कारण का खूप मोठं आहे आणि सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे फूड वगैरे सगळं आहे. तरी ही एंट्री आहे बघा, एंट्रीने आम्ही चाललो आहोत.
थंड पाणी आहे, मग येताना करूया.
आणि ही शूट करते ती माझी या मोठ्या बहिणीची मुलगी आहे. ही अशी एंट्री आहे आणि खूप छान, म्हणजे मोठं पण आहे आणि राईड्स वगैरे आहेत आणि खूप छान आहे, म्हणजे ऑल सगळं आहे, त्यामुळे एन्जॉय केल्यासारखं वाटतं खूप. तर हे आहे, हे लॉकर आहे, लॉकरमध्ये आम्ही सगळे कपडे वगैरे ठेवायला आलो आहोत.
तिकीट काढले आता ऑल कुठे पण तू फिरू शकतो.
चप्पल वगैरे पण काढून गेलो, कारण चप्पल पण मग कुठे सांभाळणार वगैरे. हे बघा, हे एवढं मोठं लॉकर आहे. ह्याच्या व्यतिरिक्त म्हणजे भरपूर जागी आहे लॉकर. तर आम्हाला इथे आलेलं लॉकरचं, तर सगळं आम्ही कपडे वगैरे जे चप्पल वगैरे ते लॉकरमध्ये ठेवलो सगळे आणि गेलो स्विमिंग पूलला. खूप खूप मजा आली. थोडेफार तिकडचं खाणं वगैरे, कारण का आतमध्ये अलाउड नाही खाणं, म्हणजे घरातलं आपण काहीही घेऊन जाऊ शकत नाही, तिकडचंच आपल्याला फूड विकत घ्यावं लागतं. तर हे बघा, <laughs> मुलं एन्जॉय करतात आहे. खूप खूप मज्जा येते टिकुजिनीवाडीला. तुम्ही गेला असाल किंवा नाही गेला तर जावा, खूप म्हणजे मुलांसाठी तर खूप छान आहे. लहान मुलांच्या पण राईड्स आहेत, परत स्विमिंग पूल, पाण्यामध्ये जे काय आहे लहान मुलांचं आणि मोठ्यांना पण आहे प्लस. खूप छान वाटतं आणि खूप एन्जॉय केला खूप मुलांनी, म्हणजे एकदम त्यांचं काय म्हणतात ते सार्थक झालं असं, म्हणजे पैसा वसूल म्हणा किंवा सार्थक झालं म्हणा जाणं. तर असं खूप एन्जॉय केला मुलांनी आणि त्या मुलांबरोबर आम्ही पण मोठ्याने एन्जॉय केला खूप. तर सगळी फॅमिली आलेली, माझ्या भावाची फॅमिली पूर्ण आणि माझ्या बहिणीची पण होती. माझे मिस्टर नव्हते, कारण का त्यांना सुट्ट्या भेटल्या नव्हत्या, त्यामुळे ते येऊ शकले नाही. ते गुजरातमध्येच होते. मी आणि माझी मुलं आलेली सुट्टीमध्ये. त्यांना शक्य नव्हतं, कारण आम्हाला गावाला पण जायचं होतं, म्हणजे सासरी जायचं होतं, त्यामुळे ते येऊ शकले नाही. तरी माझी वहिनी आणि बहीण आहे, एन्जॉय करतात आहे पाण्यामध्ये आणि मी शूट करते. म्हटलं थोडंसं शूट करावं आणि मग नंतर मग मोबाईल ठेवावा. आई येणार नव्हती पाण्यामध्ये, तर तिच्याकडे मी मोबाईल देणार होती, त्याच्यामुळे मी लॉकरमध्ये ठेवला नाही आणि मला थोडंफार फोटो वगैरे व्हिडिओ पण करायचे होते. तर त्याच्यानंतर मी पाण्यामध्ये गेली आहे. सध्या तर मी दिसणार नाही, नंतर दिसेल. तर इथं फोटो वगैरे चालू होते, व्हिडिओ फोटो सगळं चालू होतं. तर ब्ल्यू कलरचा आहे तो माझा भाऊ आहे. ब्ल्यू कलरची जी शर्ट बनियन घातलेली आहे तो माझा भाऊ आहे. तर हे बघा, लहान मुलांचं पण एन्जॉय करणं चालू होतं. खूप खूप मजा आली आणि खूप वर्षांनी गेलेलो आम्ही. तर मस्त आहे टिकुजिनीवाडी, म्हणजे कसं ऑल सगळं आहे, त्यामुळे छान वाटतं आणि गर्दी पण भरपूर होती. आम्हाला वाटलं की गर्दी नसेल, कारण आम्ही ऑफ डेला गेलेलो, संडेला गेलो नव्हतो. संडेला तर ह्याच्यापेक्षा जास्त गर्दी असेल. आणि भरपूर राईड्स वगैरे आणि सगळं आहे, ऑल सगळं आहे. लहान मुलांना तर खूप छान आहे हे, लहान मुलं म्हणा मोठे म्हणा. तर हे बघा, इथे म्युझिक वगैरे चालू होतं, डान्स वगैरे चालू होते आणि काही काही लोकं रील्ससुद्धा करत होत्या. तर मस्त आणि गर्दी खूप होती त्या मानाने. म्हणजे आम्हाला वाटलं की संडे नाही तर जास्त गर्दी नसेल. आम्ही एक गुरुवारी गेलेलो, थर्सडेला गेलेलो, पण गर्दी होती तशी म्हणावी तशी गर्दी होती, भरपूर लोकं आलेली. तर हे बघा, हे एक स्विमिंग पूल आहे. भरपूर म्हणजे स्विमिंग पूल म्हणा किंवा भरपूर अशा गोष्टी आहेत तिथे. तर छान वाटत होतं. चालू आहे आमचा एन्जॉय. हा माझा लहान मुलगा आहे, तर तो जास्त आतमध्ये गेला नाही पाण्यामध्ये आणि मी त्याच्याबरोबरच होती. तर हे बघा, ह्याच्यामध्ये तर खूपच मज्जा येते. हे आहे ट्यूबचं काय म्हणजे ट्यूबवरती बसायचं आणि पाण्यामध्ये जायचं, ते खूप मज्जा येते ह्याच्यामध्ये. हे बघा, <laughs> चालू आहे एकदम मस्ती वगैरे. खूप छान वाटलं सगळे एकत्र आलो तेव्हा.
यांचं बघा काय चाललंय. यांचं बघा. बस ना, बस ना, बस ना.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ एकटीच, ही बघ एकटीच, ही एकटी.
अरे
काय बाळा, आई जवळ बसा. आई इथं आहे मी.
बसव.
ढकल, ढकल. आबा, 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 आबा.
ये, ये.
नाही बस बस, मध्ये मध्ये या, मध्ये या, हा मध्ये या, हा हा, बाय. हा जा, इथं इथं पाय टाकून बस, पाय टाकून बस इथं.